तुम्ही कधी विचार केला आहे का की स्त्री जे त्याग करते ते किती डीप आणि रिअल असते आणि किती लोकांना त्याची कदर होते? घरातील पीस, कुटुंबातील हार्मनी, मुलांच्या हॅपीनेसमध्ये ती सायलेंट हिरो असते. पण किती लोक हे नोटीस करतात? आज आपण डीप डाईव्ह करणार आहोत स्त्रीच्या त्यागाचं महत्त्व, तिच्या अननोटिस्ड स्ट्रगल्स आणि इनर स्ट्रेंथवर. स्त्रीचा त्याग अनेक रूपात दिसतो, घरातल्या छोट्या छोट्या डिसिजन्सपासून मोठ्या रिस्पॉन्सिबिलिटीजपर्यंत. एखादी आई, पत्नी, बहीण किंवा मित्र, ती सतत स्वतःच्या कम्फर्ट, career किंवा पर्सनल डिझायर्स मागे ठेवते. तरीही सोसायटी कधीकधी तिचा सायलेंट स्ट्रगल पाहत नाही. पण ही सायलेंट पॉवर फक्त पर्सनल किंवा फॅमिली लेव्हलवरच नाही, ती तिच्या माइंडसेट आणि हार्ट स्ट्रेंथचे सिम्बल आहे. कित्येकदा त्याग इनव्हिजिबल असतो, अननोटिस्ड असतो, पण त्याचा इम्पॅक्ट प्रोफाऊंड असतो. रिलेशनशिप्स स्ट्रॉंग राहतात, घर बॅलन्स राहते आणि सटल हार्मनी टिकतो. थोड्या रिअल लाईफ एक्झाम्पल्स पाहू. एखादी आई जी रोजच्या छोट्या नीड्स सायलेंटली फुलफिल करते. एखादी पत्नी जी पार्टनरच्या ग्रोथला सपोर्ट करते आणि स्वतःच्या ॲम्बिशन्स होल्ड करते. एखादी बहीण जी फॅमिली प्रायोरिटीज आणि पर्सनल गोल्स बॅलन्स करते. हे सर्व सायलेंट सॅक्रिफायसेस आहेत, पण ज्यामुळे लाईफ स्मूथ आणि मिनिंगफुल राहते. इंटरॅक्टिव्ह एक्सरसाइज म्हणून तुम्ही 2 ते 3 मिनिटांसाठी विचार करा. तुमच्या आयुष्यातील एखाद्या स्त्रीचा सायलेंट सॅक्रिफाईस स्मरण करा आणि एक पॉझिटिव्ह वर्ड तिच्यासाठी लिहा किंवा इंटरनली फील करा. रिलेशनशिप टेन्शन आणि सोसायटीच्या व्ह्यू पॉइंटवर चर्चा करताना लक्षात येते की सोसायटी नेहमी विजिबल रिझल्ट्स पाहते, पण इमोशनल लेबर अननोटिस्ड राहते. Silent sacrifices, emotional support, small daily adjustments बहुतेकदा ओव्हरलुक्ड असतात. गायडेड रिफ्लेक्शन प्रॉम्प्ट: 3 मिनिटांसाठी विचार करा. आजच्या दिवसात तुम्ही एखाद्या स्त्रीच्या एफर्ट्स अक्नॉलेज केले का? नाही तर तिला एक शॉर्ट thank you message पाठवा किंवा इंटरनली फील करा. स्त्रीचा त्याग ही माइंड आणि हार्ट स्ट्रेंथचे सिम्बल आहे. इनव्हिजिबल सॅक्रिफायसेस, पण रिलेशनशिप्स स्ट्रॉंग करतात, घर बॅलन्स करतात आणि सटल हार्मनी टिकवतात. Mental resilience, patience, emotional intelligence या सायलेंट पॉवरच्या मुख्य एलिमेंट्स आहेत. इंटरॅक्टिव्ह एक्सरसाइज: 5 मिनिटांसाठी व्हिज्युअलायझेशन करा. तुमच्या जीवनातील एखाद्या चॅलेंजिंग मोमेंटमध्ये एखाद्या स्त्रीच्या सपोर्टबद्दल विचार करा आणि ती तुम्हाला कशी हेल्प करते हे व्हिज्युअलाइज करा. प्रॅक्टिकल टेक अवे सुद्धा इन्क्लूड करता येतात. डेली अप्रिशिएशन: रोज एक गोष्ट स्त्रीसाठी थँकफुल असणे लिहा. मायक्रो जेस्चर्स: छोटा कॉम्प्लिमेंट, हग किंवा वर्बल एक्नॉलेजमेंट द्या. क्वालिटी टाइम: एकत्र 5 ते 10 मिनिटे कॉन्व्हर्सेशन किंवा लाईट ॲक्टिव्हिटी करा. रिफ्लेक्शन जर्नलिंग: स्त्रीच्या सायलेंट सॅक्रिफायसेस लिहा आणि तिचा इम्पॅक्ट व्हिज्युअलाइज करा.
इंटरॅक्टिव्ह एक्सरसाइज: 5 मिनिटांसाठी व्ह्युअर्सला म्हणावं, आज तुमच्या जीवनातील एखाद्या स्त्रीला थँकफुल आहात हे एक नोट, मेसेज किंवा इंटरनल ग्रॅटिट्यूड सेशनमध्ये एक्सप्रेस करा. तर व्ह्युअर्स, आज आपण डीप पाहिलं की स्त्रीचं त्याग इनव्हिजिबल असलं तरी इमेन्स स्ट्रेंथ, लव्ह आणि रेझिलियन्स दाखवतं. कमेंटमध्ये सांगा, तुम्हाला कोणत्या स्त्रीच्या सायलंट स्ट्रगलबद्दल इन्स्पायर्ड वाटलं? आज तुम्हीही कुणाच्या एफर्ट्स अक्नॉलेज करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक ठेवा, शेअर करा आणि अशा सोशल अवेअरनेस, एम्पॉवरमेंट आणि मोटिवेशन कॉन्टेंटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.